नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अर्विता दीपक पाईकराव हिचा प्रथम वाढदिवस उत्साहात साजरा. दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी मूळ निवासी एलकी, तालुका कळमनुरी येथील रहिवासी दीपक रमाजी पाईकराव हे नोकरी करण्यासाठी नांदेड येथे राहत असून त्यांची कुमारी अर्विता नावाची मुलगी हिचा प्रथम वाढदिवस माता रमाई आंबेडकर बौद्ध विहार, राज कॉर्नर जवळ, सहयोग नगर, नांदेड येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्रीमती मथुराबाई रमाजी पाईकराव, श्रीमती पद्माबाई सोनबा नरवाडे, सौ शोभाबाई भीमराव पाईकराव, सौ मायाताई सागर पाईकराव, सौ दीपाली भारत पाईकराव, सौ जयश्री प्रशांत पाईकराव, मम्मी पप्पा सौ सविता दीपक पाईकराव व शेकडो नातलग व आप्तनिष्ठांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन प्रथम वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या. यावेळी बौद्ध धम्म परिषदचे आयोजक तथा कुमारी अर्विताचे आजोबा सागरदादा पाईकराव महागाव यांनी श्री सुनील कोलप, कार्यकारी अभियंता सांगली, श्री मोहम्मद जावेद लतुफुल्ला, उपअभियंता नांदेड, श्री एम. एम. बेग, उपअभियंता नांदेड, श्री अरविंद बामणीकर, सहाय्यक अभियंता नांदेड, श्री मनोज पवार, सहाय्यक अभियंता नांदेड, श्री त्र्यंबक ढवळे, सहाय्यक अभियंता नांदेड, श्री बापूराव पाईकराव, क्षेत्र व्यवस्थापक छत्रपती संभाजीनगर, श्री सचिन राठोड, कनिष्ठ अभियंता नांदेड, श्री राम कुलकर्णी, कंत्राटदार नांदेड, श्री संजय लहानकर, कंत्राटदार नांदेड यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. समस्त कर्मचारी वर्ग उपस्थित होता. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कोकरे सर यांनी केले. उपस्थित सर्व मान्यवरांनी वस्तुरूपी सप्रेम भेट देऊन मंगलमय शुभेच्छा दिल्या. प्रथम वाढदिवस असल्याने सर्व पाईकराव परिवारात आनंद दिसून येत होता. MKM Marathi news करिता ब्युरो, मायाताई सागर पाईकराव. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.